ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी तालुक्यात 27 डिसेंबरला मतदान तर मतमोजणी होणार बागेवाडी महाविद्यालयात. निपाणी तालुक्यातील 27 ग्रामपंचायतीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून 27 डिसेंबरला मतदान होणार आहे. 218 बूथद्वारे मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. दरवर्षी चिकोडी येथे होणारी मतमोजणी यावर्षी मात्र निपाणीतील बागेवाडी विद्यालयात होणार आहे. 30 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असून प्रशासनाकडून सर्व तयारी झाली असल्याचं तहसील प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. निपाणीमधील 63 गावांमध्ये निवडणुका होणार आहेत. 498 उमेदवार रिंगणात असून प्रचाराला वेग आला आहे. 1,53,000 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. अनेक गावांमध्ये दुरंगी, तिरंगी, चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. निपाणी तालुका निर्मितीनंतर प्रथमच स्थानिक पातळीवर KLE संस्थेच्या बागेवाडी महाविद्यालयात निकाल जाहीर होणार असून प्रशासन व अधिकारी यांची लगबग सुरू झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांना प्रशिक्षणही देण्यात आलं आहे. चिकोडीमध्ये निकाल हाती येण्यासाठी वेळ लागत होता, मात्र निकाल निपाणीमध्ये जाहीर होणार असल्याने उमेदवारांना आता जास्त प्रतीक्षा करावी लागणार नसल्याचं चित्र दिसून येत आहे. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.